तुम्हाला पहिल्याने आता?
बस दादा, इकडं शर्ट.
पहिलं खड्डे होती, आता खड्डा नाही, भरून आला.
हां, हे किती दिवसात भरलं तुमचं?
हे दीड महिना.
दीड महिन्यामध्ये भरलं. दुसरी गोष्ट, तुम्हाला अँजिओप्लास्टीचा प्रॉब्लेम होता.
हां.
अँजिओप्लास्टीसाठी तुम्हाला एच एल के दिला, बरोबर? तर एच एल के घेण्या अगोदर तुम्हाला काय फरक पडत होता, काय पडला होता? एच एल केची बॉटल घ्या बरं.
त्यांची छातीत खूप दुखायचं.
छाती दुखत होतं, दम लागायचं.
आता हे एच एल के तुम्हाला दिला आपण, कारण तुम्हाला काय झालं होतं, ब्लॉकेजचे प्रॉब्लेम झाले होते,
हा, सांगितलं.
हं, हं.
बरोबर? तुमचं ऑपरेशन झालं का त्याचं?
नाही.
नाही.
नाही, पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला.
हां, सांगितलं
हां
हे हे हे
डॉक्टर.
हां हां छातीमध्ये धडधड होत होते तुम्हाला.
ब्लॉकेजसाठी हे. हं.
हे चालू केलं तुम्हाला काय वाटतंय?
बंद झालं.
पूर्ण बंद झालं, आता रिलॅक्स वाटतंय.
आभाळ आल्यानंतर त्रास होतो.
हा, आता आता परत आबाळ आलेलंच नाही ना, आता ह्याच्यात होईल म्हणजे तुम्हाला तर.
नाही, आता कमी झालं म्हणजे.
नाही, आत्ता पण जरी आभाळ आलं ना तर थोडा त्रास होतो, कसा नाही येत.
हां, कमी झालं. हां, ते थोडंसं बरं बरं बरं.
हम्म.
म्हणजे आता हे पण चालू आहे आणि हे पण चालू आहे. ब्लॉकेजचं ते प्रॉब्लेम कमी झाला आणि तुमची जखमी बंद झाली.
दोन्ही चालू आहे.
चहा पण चालू आहे.
शुगरची लेवल काय चालू आहे आहे आता तुमची?
चहा पण चालू आहे.
पहिली किती असायची
पहिली तीनशे, साडेतीनशे, अडीचशे.
आणि आत्ता किती आहे हे चालू केल्यानंतर?
आता दोनशेच्या आतमध्ये.
दोनशेच्या आतमध्ये. आता जोपर्यंत जखम बरी होत नाही ना तोपर्यंत तुमची ह्याच लेवलला राहील. जखम भरली एकदा की मग ते लेवल कमी होईल, कारण आत्ता जे औषध घेताय तुम्ही ते पूर्ण जखम्याकडे चालले.
कमी.
जखम एकदा पूर्ण भरली की तुमची शुगर लेवल सुद्धा कमी होईल.
हं.
इन्सुलिन वगैरे नाहीच, इन्सुलिन बंद झालं ना तुमचं?
नाही, नव्हतं.
इन्शुरन्स नव्हतं.
इन्सुलिन नव्हतंच, त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी होत्या.
नव्हतं.
दवाखान्यात होते इन्सुलिन.
एकच गोळी होती फक्त.
हां, मग आता हा देतात, पण आता गोळ्या किती टाइम चालू आहे तुम्हाला?
आता दवाखान्यात देतातच.
एकच टाईम.
एकच टाइम चालू आहे, मग ती पण गोळी बंद होऊन जाईल थोड्या दिवसात. ठीक आहे, हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय.